एक सगोरी लो. खाली बैठो. बायको! ओ म्हणा बापरे! ओ दादा रे! ओ बापरे!
तुला काय काय?
हो.
काय ते?
ओ बापरे!
आता तर ये.
अजून एक लोक खाऊन बाकी नाही.
म्हणजे तुले, हा. हे इथला, इथला. नाही नाना भाऊ.
अरे, त्याला आवर पहिले रे.
ओ बापरे! ओ दाखला भाऊ. आपण दोन्ही भाऊ, हा, हा,
हा, काय, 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 काय तुला भाऊ? काय? चालला तिकडे. काय? आता आहे. तोन भाऊ कथा घ्या.
तो मन दाखला भाऊ. आणि तो चालला जाई. आम्ही असं काऊ करू?
पाणी, पाणी. मस्ती, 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 ओ मस्ती, मस्ती.
वाजा.
अरे, आवडते.
वाजा. नाही म्हणू यार, मला सवय पडली. मस्ती बोल. हो. मन मित्र म्हणा.
काय? मग तुम्ही कुत्रा आहे ना?
मी कधी पाजा आ गई ना?
आणि कुत्रा का?
आमच्याकडे इंग्लिश कुत्र्याची मजा आहे.
येन माहिती का ते? मित्र म्हणा, चाट होय म्हणा वहिनीले.
काय? दाखव तुला नाक पुढे. एकच जण उपाडी दिसतो तुले.
कधी आले का रे?
कोण आहे तू?
असं. आता मी बायको, तू नवरा नाही.
हा?
बोलतोय की तू?
नाही ना मग?
तू पत्नी.
मी तुमची पत्नी.
बरोबर.
आहे का नाही?
तू म्हणे पत्नी.
मी तुमची पत्नी.
आणि मी तुला पत्नी.
तुम्ही जाऊन समजा आम्ही दोन्ही घेत ना.
तू म्हणा दाद्या, मी तुनी
दादी.
दाद्या.
हा, तू मावशी है.
हा. बायको आहे.
एकला नाही.
नाही, नेमन नेमन जावई.
आप्पा, तू का बाईले बायको करी रे?
हा, बाईले करतात का नेमन नेमन राय रे.
आप्पा, या बाईले पाय बी येत रे.
हा, त्यातून पाहिले बोट बी आहे.
पहिले बाहेर आप्पा.
मरी गई.
हा?
मरी गई.
आखी नाखी.
बाकी फिरीत ना ठेवले मी बाई ना बच्चन बच्चे मरी गई.
काय पहिला बाईना स्वभाव कोई बी तुला घर उनु बी बिचारी माऊली कधीच नाही म्हणले नाही माले.
कसं आहे?
चहा पाणी ले.
असं पटकन बोलला ते अवघड शब्द बरं. लोकांच्या शंका आलं त्यास ना.
आप्पा, तुला घर तू गुरुवारी तुला घर तू वहिनी घर होती. वहिनी, तुम्हाला घर जेवण काय करायला म्हटलं. म्हणतो मला काही भूक लागेल. म्हणे भाऊ घर नाही आहे. म्हणतो वहिनी, एक काम करा, मी पलंगवर बठा मग ताट कर द्या.
बराबर असं नेमन जावं बरं.
जेवण ना.
मग जेवणा ताटकं म्हणजे नाही घर जाऊ ते मग.
मग वहिनी काय म्हणाले, भाऊजी तुम्ही पलंगवर बठा, मी तुम्हाला ताट कर देस.
हा. बराबर.
जेवण ना.
हा, जेवण.
हा. भाऊ, वहिनीन भाजी बनाई मला शेपुनी भाजी.
आत्यानी भाऊ.
शेपुनी भाजी आणि चपात्या.
काय काय देत ना मग.
काय देत ना.
हो.
भाऊ, शेपुनी भाजी खादी, आवडली नाही.
नाही नाही.
शेपुनी बाजूले वसराय दिदी.
हा.
चपाती दणका दिदी ना.
बापरे.
दोन लाडू दाबात.
ते मेथी ना.
सीधा घर चालना गो.
हा ना ना. ते मेथी पटणी नाही दिली.
शेपुनी भाजी बाजूले वसराय दिदी, पटणी नाही ती.
चपातीवर दान का.
दिदी ना.
आणि
मेथी लाडू दोन.
हा, असा नाही होता त्या, असा पुढे होता त्या, ताटलीमा होता त्या, असा ताटलीमा असा असा बिचारा त्याची करेल होता त्या, असा ताटलीमा होता ताटलीमा. शेपू पटणी नाही.
नाही.
चपातीवर दणका.
दिदी ना.
उचला दोन लाडू का.
दाबले जात.
तू एक काम कर ना मग.
हा?
आणि तो चपाती अशी कोल्ली गेली ना तुला?
नाही.
मग तू एक काम करता.
हा.
फ्रीज मा अहो म्हणा मुया खायचं का?
या खायले ना.
महिना म्हणा कडक थोडं मुया पटना नाही.
काय होय, कोण येते या?
बापरे वहिनी.
भाऊजी.
बरे का?
बरे बरे.
काय झालं?
असं
हा?
अहो बाई, गाव महाराज नाही प्युअर पावरच ना पोट नाही रे भाऊ. मला काका आणखीन वहिनी आहे नाटाच्या मस्का तुम्ही चला हो.
चांगलं.
अरे नातं तर सांगा रे. नातं जमत नाही ते. इले वहिनी आणि तुले साला.
असं नातं जमत.
साला आणि बायको कोण लागस?
सांग.
मला माहिती आहे.
सांग, सांग.
मामी.
जमत नाही तर एक शब्द माले विचारा.
हा.
काय मला विचार?
हा?
कोण लागस मग?
हाई जर मी तुम्हाला जर काका आहे ना.
हा.
हाई तुम्ही मामी, आत्या असे लागाव नाही.
मग?
कॅलेंडर देखणं पडेल.
अरे, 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 काय होतं? काय चालू आहे काका?
काय गेले म्हणतात मान मर्यादा.
काका.
अहो.
वहिनी कुठे आहे?
आलो पुढे ये पाणी. काय आबा. नेहमी काय म्हणत?
जाऊ दे, बरं चालू आहे ना?
गैर खास.
हा?
मग?
मी काढी घेल पोरगा कसा आहे?
आणि तो मी कीर्तन कर ना तू का? अरे मनी बायको आणि तू काढी गेल पोरग्या, तो मी पंढरपूर पाय पाय जायला होतो का?
अरे सगळे फोल्टिंग ना.
हा?
येरमा पडेल होता, वहिनी धुणं धुवून राही ती.
बर, बर.
आणि मग वहिनीने मला आवाज दिना, भाऊजी पया, पया, येरमा पोरगा पडी जायले म्हणे, तेवढं काढ द्या.
हा. हा.
खाऊ तडे. आणि लगेच वहिनीला म्हणतो, सोडा साडी.
आणि फिरा उघडी. काय चालू आहे?
अरे येरमा खुद नाही ना पोरगा काढाले.
असे काही साधन मग?
वहिनीने काही विचार करा नाही.
हा?
साडी सोडी, येरमा सोडी, खाली उतरनू, पोरगा काढा, तुन बायकोन हातमा दिना म्हणे, तरी विचार, मी काढी देल पोरगा, तुन बायको कस काय?
इथला फेरा मग यावापासून मन चालू, येरमा पडेल पोरग कसं आहे बुवा?
वहिनी!
भाऊजी!
वहिनी!
भाऊजी!
वहिनी, माय काय म्हणे?
असा नीट निघ जाय म्हणजे करण खडा मार्गे. कुठे थांबू नको फाटावर.
बोलता बापे!
गणपूर नेत्री.
बोलता बापे तू!
तू सगळे बिना पोरगे आहे रे, नाही तर तुम्ही मायले. आठ लयता ना, न्याय मिती जाता.
वहिनी!
भाऊजी!
शिंगारे लवू.
बस, चहा घेऊ.
चहा घरमा साखर नाहीये.
काय? साखर नाहीये?
नाहीये.
पैसा बोला.
हा?
चमायचो केस तोडा होईल. डॉक्टरकडे बोकरा मात घालावणे तूपलेन मलमलेन लोसनले. लावायचं तुझं खाजतच फेर झाला. साखर नाही?
नाहीये.
6 महिना जाय पावशेर साखर ली तरी खलास.
या तुला नाक पडे बाबरी. तुला खांड कमी का? तुला भाऊ ना पोरे, तुला बहीण ना पोरे, तू ना पोरे, तुनी माय, तुला बाप, तुला भाऊ, तुनी भाऊजाई.
इथलं खांड बी मोठं आहे म्हणून एवढं बोगण ना, मग इथं माझ्या पाव खाती कसाला पुरी नव्हती त्या. एक काम.